हाय हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, आता येणाऱ्या जन्माष्टमीनिमित्त आपण आपल्या मुलांना छानपैकी कृष्णाच्या गेटअपमध्ये तयार करत असतो, त्यांचे छान छान फोटो काढत असतो. पण कृष्णाच्या गेटअपमध्ये तयार करायचं म्हटलं की त्या कृष्णाचा जो लागणारा साज आहे तो आपल्याला मार्केटमधनं विकत आणावा लागतो आणि तो सहजासहजी कमी किमतीमध्ये भेटत नाही आहे. तर एकाच दिवसासाठी म्हणजे जास्त किमतीच्या गोष्टी आपल्याला विकत घ्याव्या लागतात. तर त्यावरती एक छानपैकी उपाय मी घेऊन आलेले आहे. तर आज आपण एक छानपैकी D I Y तयार करणार आहोत, ते पण अगदी वेष्ट पासून बेश्ट. तर आपण कृष्णाचा साज बनवण्यासाठी वापर करणार आहोत. ही एक छान अशी बॅग आहे माझ्याकडे, गिफ्ट बॅग. तर या गिफ्ट बॅगपासून आपण छानपैकी कृष्णाचा साज बनवूया. यासाठी खूपच कमी साहित्य लागणार आहे आणि खूप कमी वेळामध्ये हा गेटअप बनवून होणार आहे, सॉरी साज बनवून होणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया.
तर फ्रेंड्स, इथे एक माझ्याकडे गिफ्ट बॅग आहे, अशी प्लेनच आहे आणि त्याच्यावरती अशी चमकी असल्यासारखी आहे. तर ती आधी मी व्यवस्थित अशी मोकळी करून घेत आहे. जे चिकटलेला भाग असतो तो पूर्णपणे सुट्टा करून घेतलेला आहे आणि जसा पाहिजे मला तसं कापून घेतलेलं आहे. हे वरची बाजू आहे, तर हे कापल्यानंतर आणि खालची पण बाजू कापल्यानंतर आपल्याला एक छानपैकी पोर्शन भेटणार आहे, चौकोनी भाग भेटणार आहे. तर त्याच्यामधून आपल्याला बऱ्याच वस्तू तयार करता येतील. तर एकदम छान असं D I Y बनणार आहे. तर तुम्ही पण ही बॅग अशा बॅगपासून किंवा तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या कोणत्याही कार्डपासून असं छानपैकी कृष्णाचा साज बनवू शकताय. तर एकदम सोपी पद्धत आहे आणि आपल्याकडे जे काही साहित्य आहे त्या साहित्यातूनच बनवायचं आहे. मी एकही म्हणजे गोष्ट विकत आणलेली नाही आहे. माझ्याकडं बऱ्याच गोष्टी यूज करून ज्या राहिलेल्या होत्या वस्तू त्यापासूनच मी हे बनवलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला मुकुट बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी मी माप घेतलेला आहे. मी माझ्या मुलाच्या डोक्याचा माप घेऊन ते माप घेतलेलं आहे. तर तुम्ही पण तसंच करा आणि म्हणजे जसं मी बनवलं आहे तसंच बनवायची पण काही आवश्यकता नाही आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे आवडतंय तसं तुम्ही बनवू शकताय. मी माझी एक म्हणजे आयडिया देते आहे फक्त. तर हे कागदातून कट करून असं मुकुटाचा साचा तयार करून घेतलेला आहे. जर डायरेक्ट आपण त्या कार्डबोर्डवरती केलं असतं तर ते खराब पण होऊ शकलं असतं. म्हणून मी आधी जसा मला मुकुट पाहिजे तसा कागद कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती पेन्सिलनं आता आखून घेत आहे.
तर एकदम छानपैकी असा मुकुट तयार झालेला आहे. आणि आता माझ्याकडे ही एक अशी स्टोन लेस आहे, तर ही स्टोन लेस मी अशी खालच्या बाजूनं लावणार आहे. आणि भरपूर असं जास्त यूज नाही करणार आहे, म्हणजे थोडंसंच यूज करणार आहे, कारण माझ्याकडे लेस पण आता खूप कमी आहे आणि ह्या लेसचा वापर आणि दुसऱ्या गोष्टी करण्यासाठी पण लागणार आहे, म्हणून मग मी एवढीशीच लेस लावून घेतलेली आहे. आणि आता फॅब्रिक ग्लूच्या मदतीनं हे जे गोल्डन स्टोन आहेत ते पण लावून घेते आहे. ह्याचा वापर आणि हे जे स्टोन लेस आहे त्याचा वापर करून हे जे बॉर्डर आहे ती कंप्लीट केलेली आहे. त्याचबरोबर जे वरचे जे खाणे आहेत त्याचा पण वापर मी हे जे स्टोन आहेत त्या ते लावूनच केलेला आहे. तर मध्ये मध्ये माझं जे फॅब्रिक ग्लूचं हे आहे ट्यूब आहे ते चालत नव्हती. जेव्हा मी व्हिडिओ ऑन करायचे तेव्हा तर ते बंदच पडायचं आणि जेव्हा व्हिडिओ ऑफ करायचे तेव्हा ते बरोबर चालायचं. असो, तर हे एक कुंदन घेतलेलं आहे मुकुटाच्या वरती एकदम लावण्यासाठी आणि त्याच्याभोवती ही स्टोन लेस लावून त्याला छानपैकी जरा म्हणजे छान लुक येण्यासाठी त्याला कडनं हे लावलेलं आहे आपलं स्टोन लेस. तर वरच्या बाजूला हे लावून घेतलेलं आहे. तर आता ह्या बाजूने पण आणि इकडच्या पण साईडनं मी हे स्टोन लावून घेणार आहे. तर असे स्टोन लावले पाहिजेत असंही काही नाही आहे. तुमच्याकडे जर लेस असेल तर लेसचा पण वापर करू शकताय किंवा आपल्याकडे जर एखादी नाजूक अशी कापडी लेस असेल तर ती पण लावू शकताय. तुमच्या आवडीनुसार तुमच्याकडे जे साहित्य अवेलेबल आहे त्यातून तुम्ही यूज करू शकताय. किंवा मग तुमच्या मुलाकडे जर ते काय म्हणतात गोल्डन कलरचं जर पेंट असेल तर त्याच्यानंही तुम्ही हे करू शकताय डेकोर. तर खालच्या पण बाजूमध्ये ग्रीन कलरचे स्टोन आणि एक एक ग्रीन कलर आणि एक एक गोल्डन स्टोन असे यूज करून मी ते खालची बॉर्डर कंप्लीट करून घेतलेले आहे. तर जे माझ्याकडं साहित्य आहे म्हणजे बाकीचं बऱ्याच गोष्टी यूज करून ठेवलेल्या उरलेल्या साहित्यातून मी हे बनवत आहे. तर हे चार स्टोन माझ्याकडे होते रेड कलरचे, सॉरी चार की आठ स्टोन होते, तर मी ते यूज करून इथं मध्ये असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि बाजूला गोल्डन कलरचे जागो वे म्हणजे थोडे थोडं गॅपनं स्टोन लावून घेतलेले आहेत. तर आता बाजूबंद बनवण्यासाठी हे माप घेत आहे. तर हे सुद्धा तुमच्या म्हणजे तुमच्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. आणि हे पण डेकोरेशनसाठी वरती असे दोन सर्कल शीट कापून घेतलेले आहेत. तर ह्याला पण बाजूनं हे गोल्डन स्टोन लावून घेते आहे.
याच्यामध्ये पण तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटी दाखवू शकताय, तुमच्याकडं अवेलेबल असलेल्या साहित्यातून तुम्ही करू शकताय. असं काही नाही आहे की हेच साहित्य असंच, असं काही नाही आहे. तुम्ही बनवायला घेतलं की तुम्हाला पण वेगवेगळ्या आयडिया सुचत जातील. तर मी पण एक विचार केला होता एक आणि बनत गेलं एक, असं झालं माझं पण. तर तुम्ही पण एकदा बनवायला घेतलं तर तुम्हाला पण भरपूर आयडिया येतील. तर मधोभाग मध्यभागी हे सर्कल लावून घेतलेलं आहे, त्याच्यावरती गोल्डन स्टोन लावलेले आहेत आणि कडकडला जे स्टोनलेस होती ती लावून घेतलेली आहे. तर हे पण अगदी सिंपल पद्धतीनं तयार करून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये पण गोल्डन कलरचे आणि ग्रीन कलरचे स्टोन लावून घेतलेले आहेत. आणि जे मध्ये आहे ना ते आपली एक साखळीची स्टोनलेस होती ना ती गोल्डन कलरच्या स्टोनला सर्कल करून घेऊन मध्ये लावलेली आहे. आता आपल्याला नेकलेस तयार करण्यासाठी मी हे नेकलेसचं पेंडल तयार करत आहे. तर त्यासाठी मी आधी एक ह्या बॅगपासून दोन अशा पट्ट्या काढून घेतलेल्या. जेवढ्या साईजच्या घ्यायच्या तेवढं तुम्ही तुमच्या साईज आवडीनुसार साईज घेऊ शकताय. तर माझ्याकडं हे एक लटकनचं कॅप होती, तर ती कॅप लावलेली आहे गोल्डन कलरची, त्याच्यावरती एक स्टोन लावलेला आहे. हा स्टोन चिटकण्यासाठी खूप वेळ घेतला, दोन तीन वेळा मी लावला हा स्टोन. तर माझ्या मुलाने काढून टाकला, एकदा मोती लावला तर तो पण निघाला, एकदा ग्रीन स्टोन लावला तो पण निघाला आणि शेवटी मग एक गोल्डन गोल्डन स्टोन आहे ना हा, तर तो लावला, तर तो आता सध्या फिक्स बसलेला आहे. तर तुम्ही पण तुमच्या आवडीनुसार तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार हे पेंडल तयार करू शकताय, गळ्यातलं हार जो आहे तो तयार करू शकताय. तर मी इथे अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेला आहे. दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत, त्या पट्ट्यांवरती स्टोनलेस आणि आपले स्टोन गोल्डन कलरचे स्टोन लावून हा हार तयार केलेला आहे. तर आता आपल्याला मग हे करायचं आहे, पावा म्हणजे बन्सी तयार करायची आहे. तर माझ्याकडे नाही आहे लाकडी बन्सी, त्याच्यासाठी मग मला कागदाच्या ह्या पुठ्ठ्यापासून तयार करावं लागते. तर माझ्याकडे जाड जाडसर असे कागद होते, त्याला मी असे गोल गोल राऊंड करून करून घेतलेले आहेत. आणि याच्यावरती पण तो बॅगचा जो कागद होता तो लावलेला आहे. आणि इकडच्या बाजूने हे जे ऑरेंज कलरचं लटकन दिसतंय ते पण असंच माझ्याकडं म्हणजे यूज करून ठेवलेलं लटकन होतं, तर ते छान दिसेल म्हणून ते एकदम शेवटच्या बाजूला लावलेलं आहे.
म्हणायला पण येतं.
तर आता ही पट्टी मी कमरबंद तयार करण्यासाठी करून घेतलेली आहे. तर हे पण अगदी सोप्या पद्धतीनं आणि सिंपल असं तयार झालेलं आहे. तर आता कानातले राहिले होते करायचे, तर कानातल्यासाठी हे दोन स्टोन वापरलेले आहेत आणि हे असं लटकन तयार करून घेतलेलं आहे. हे असे जे लटकन आहेत ना ते मी बाजूबंदसाठी, परत मुकुटसाठी, असं यूज केलेलं आहे. तर एकदम सोप्या पद्धतीनं हे लटकन बनवून होते. आधी गोल्डन मनी यूज केलेला आहे, त्याच्यानंतर मोठा मोती आणि त्याच्यानंतर चार पाच असे छोटेसे मणी वापरलेले आहेत. तर तुमच्याकडं जे आहे त्याच्याने तुम्ही हे लटकन बनवू शकता. सेम टू सेम असं बनवण्याची अजिबातच गरज नाही आहे. एकदम तुम्हाला आवडेल असं तुमच्याकडं असलेल्या साहित्यामध्ये तुम्ही बनवू शकताय. तर असं हे लटकन तयार करून झालेलं आहे. दोन लटकन दोन कानातल्यासाठी यूज केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपला हा साज तयार झालेला आहे. शेवटी मी रेड कलरची जी अशी दोरी बांधून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला लावायला सोपं पडेल. तर मैत्रिणींनो नक्की सांगा कमेंट करून की ह्या म्हणजे साज कसा तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नक्की कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा झाला आहे. आणि तुम्ही पण नक्की बनवून पहा. घरच्या घरी एकदम छान सोप्या पद्धतीनं आपल्या कमी खर्चामध्ये हे बनवून होते. आणि मी नंतर शॉर्ट व्हिडिओमध्ये पण हा लुक कसा वाटतोय तो दाखवेन.